तर हे बघा आता मित्रांनो आपण जवळजवळ आपला टोप भरत आलेला आहे. बघा इकडे सर्व गर काढलेलं आहे आपण. आणि ए शिवा गप ना. आणि इकडे बिया, आणि बघा हे एवढे जांभळं थोडीशीच राहिलेत आता. आणि हे सर्व आपण आता गर काढून घेतलेलं आहे. आता थोडं राहिले नाही ते पटापट काढून घेतो, नंतर पुढची प्रोसेस तुम्हाला दाखवतो थोड्याच वेळात. ए तू ठेव, तू ठेव,
तुम्ही तर करायला नकोस.
तू काय करतेस? ही बघा ही आली होती मध्ये एक मदत करायला ना. हां तू खा, तिथं मदत करू नका मला. बघा तर
मी काटे जमवतो.
हे आता जेवढं काढलं आहे ना आपण, परत एकदा सांगतो तुम्हाला, हे जेवढं काढलेलं आहे ना ते मिक्सरला लावून घ्यायचं आहे. तर मित्रांनो जे आपण जांभळं काढले होते ना, ज्या जांभळांचा कर, त्याच्यामध्ये आपण साखर, जिरा आणि आपलं जे काळं मीठ असतं ना ते टाकलेलं आहे. आणि आता हे आपण ग्राइंडरने आपण मॅश करून घेणार आहोत पूर्ण. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. तर मित्रांनो आज आपण आहे ना जांभळांचा ज्यूस बनवणार आहोत. जे मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असेल आपण जांभळं आणली होती, त्यांचा आता आपण ज्यूस बनवणार आहोत. तर बघा हे जांभळं आहे इकडे, हे एवढे इकडे जांभळं आहेत पाहू शकता. तर त्याचा मित्रांनो आपण कसा ज्यूस बनवणार आहोत ना ते तुम्हाला दाखवणार आहे. तर पहिले ही जांभळं आहे ना आपण पूर्ण फोडून घेणार आहोत. म्हणजे त्यांची बिया आहे ना साईड, हे जे एवढे जांभळं आहेत त्यांची बिया साईडला करून आपण त्यांचं जे मांस आहे ना वरचा ते साईडला करून घेणार आहोत. इथं बस, इथं बस, इकडे बस, इकडे बस. हे जांभळं आपण यांना धुवून घेतलेलेच आहे तशी पण. आता पटकन यातला आपण यांच्या बिया साईडला करणार आहोत. तू नको शिवा काढून, नको जाऊ.
देतो तुम्हाला.
हां तर
आपण ना काला झाला, काला काला वाला
नको जा, मी घेतो जा, तू बस साईडला.
बघतो.
बघा या अशा पद्धतीने आपल्याला एकदा सर्व जांभळं फोडून घ्यायचे.
तर हे बघा, आता पुन्हा आपण आहे ना असे जांभळं फोडून घेतोय. तुम्ही पाहिलं असाल सुरुवातीलाच आपली. आणि ह्या बिया पण आपण ठेवणार आहोत, त्या औषधी आहेत. तर बघा हे अशा पण पद्धतीने घ्यायचा, बी फक्त काढून घेतो साईडला, आणि हे जे मांस आहे ना ते एक साईडला ठेवतो गर.
अरे पल्ली
हे बघा असे आहे ना आपल्या सर्व हे जेवढे जांभळे आहेत ना ते आपल्याला बिया काढून घ्यायचे आहेत. हे बघा हे एवढे भरपूर जांभळे आहेत अजून, आणि यांचे गर आणि हा इकडे गर आणि त्या तिकडे बिया काढून घेतो.
घर बिया.
हां हा बघा, हा शिवा पण मदत करायला आला होता आपल्याला. बोल काय करतोय तू, काय करणार आहेस आता?
काय
जांभळांचा ज्यूस बनवणार आहे सांग.
जामुनचा ज्यूस बनवणार नाही.
तर पाहू शकता तुम्ही आपण असे एक गर काढतो, एकदम सोपं आहे कारण ते पिकलेले जांभळे आहेत ना. तर बघा पटापट ते बिया निघते बाहेर. हे बघा, हे बघा अशी इकडनं उचलली, इथे प्रेस केलं तर बी बाहेर निघते.
हे बाहेर काढा. हे हा बघा असं करायचं असं.
आता मी करतो, तू नको, तू नको हात खराब करशील पुन्हा. तर आता मित्रांनो तुम्हाला मी सर्व दाखवत नाही बसणार आहे की आता मी पटापट पहिला बिया काढून घेतो, त्याच्यानंतर तुम्हाला काय ते दाखवतो मी की ह्याच्या पुढची प्रोसेस काय असते ते. आणि हे जे ज्यूस बनवणार आहोत ना आपण, ते तुम्ही कधीही खाऊ शकता. वाटल्यास तर तुम्ही छोटे छोटे बॉटल जर भरले तरी पण चालतील. कुठलेही केमिकल आपण याच्यामध्ये वापरणार नाही आहोत. हे बघा थोडंसं आता आपल्या काढून झालेले आहेत. ह्या बघा इकडे बिया ठेवलेत आपण, आणि हे इकडे काढून ठेवतो गर. पण त्या बियांचा उपयोग काय होता सांगशील का वैसे?
डायबिटीस.
तर हे बघा आता मित्रांनो आपण जवळजवळ आपला टोप भरत आलेला आहे. बघा इकडे सर्व गर काढलेला आहे आपण, आणि ए शिवा गप ना, आणि हे इकडे बिया, आणि बघा हे एवढं जांभळं थोडीशीच राहिलेत आता, आणि हे सर्व आपण आता गर काढून घेतलेलं आहे.
मम्मी
आता थोडं राहिले नाही ते पटापट काढून घेतो, नंतर पुढची प्रोसेस तुम्हाला दाखवतो थोड्याच वेळात. ए तू ठेव, तू ठेव,
तुम्ही तर करायला नकोस.
तू काय करतेस? ही बघा ही आली होती मध्ये एक मदत करायला ना. हां तू खा, तिथं मदत करू नका मला. बघा तर
काढली आहे.
मी खाते टोमॅटो.
हे आता हे जेवढं काढलं आहे ना आपण, परत एकदा सांगतो तुम्हाला, हे जेवढं काढलेलं आहे ना ते मिक्सरला लावून घ्यायचं आहे. बघा मित्रांनो, बहुतेक आपली जांभळं झालेली आहेत आता बिया काढून.
ज्यूस बनवायचे,
आता थोड्याच वेळात आपण नंतर पुढे पुढची प्रोसेस तुम्हाला दाखवतो.
ज्यूस बनवायचे, ज्यूस बनवायचे, ज्यूस,
काय बनवायचं आहे पुन्हा सांग, काय बनवायचं आहे?
ज्यूस, ज्यूस,
हां इकडं पुढे ये. हां सांग आता.
ज्यूस बनवायचे.
हां कोण पिणार कोण आहे? हां ठीक आहे. तर बघा मित्रांनो, आपली पूर्ण बिया काढून झालेत. बरं, एक लास्ट आलेलं आहे. चला तर आपले हे पूर्ण गर काढून झालेलं आहे. आता ह्याला फक्त मिक्सरला लावायचे नंतर. तर मित्रांनो, जे आपण जांभळं काढले होते ना, ज्या जांभळांचा गर, त्याच्यामध्ये आपण साखर, जिरा आणि आपलं जे काळं मीठ असतं ना ते टाकलेलं आहे. आणि आता हे आपण ग्राइंडरने आपण मॅश करून घेणार आहोत पूर्ण.
बंद कर व्हिडिओ आधी.
तर हे पहा मित्रांनो, आपलं जामुनचं ज्यूस एकदम तयार झालेला आहे, पाहू शकता. पूर्ण मॅश करून घेतलेलं आहे आपण. त्याचा कलरही बघा कसं मस्त एकदम आला ओरिजिनल असं. आपण साखर टाकलेली आहे, पहिले सांगितले तुम्हाला असं पण. चला तर आपण हे ना तर डब्यामध्ये भरून घेऊया.
संपला, संपले.
होता संपला.
हा पूर्ण एक डब्बा आपला पॅक झाला, 1 किलोचा डबा असेल ना बहुतेक.
संपला मम्मी.
पाहू शकता आपला 1 किलोचा डबा पूर्ण फुल झाला आहे. तसंच हा इकडे आपण एक मँगोचा पण ज्यूस बनवला आहे, पाहू शकता.
जरासा झालाय.
इकडे जांभूलचा ज्यूस.